नमस्कार. पनवेल शहर पोलीस ठाण्यामध्ये मी एक तक्रार दाखल केलेली आहे. माझ्या नावानं पनवेल परिसरातल्या काही लोकांना पैशासाठी मागणी करणारे फोन झाल्याचं माझ्या निदर्शनास आलं आहे. तीन मे रोजी या संदर्भामध्ये मला एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या लोकांच्याकडून मेसेजेस आले की ज्याच्यामध्ये हिंदीमध्ये संवाद साधत, साधारणतः पंजाबी सुरामध्ये बोलत, प्रशांत ठाकूर, आमदार प्रशांत M L A Prashant Thakur आपसे बात करेंगे असं सांगून माझ्या नावानं पैसे मागितलेले आहेत, अमुक अमुक अकाउंट नंबरला पैसे जमा करा. आणि ज्या वेळेला या व्यक्तींना संशय आला की प्रशांत ठाकूर किंवा त्यांचे पी ए हिंदीत किंवा पंजाबी स्टाईलमध्ये कसं बोलतायत, त्यानंतर त्यांनी त्या त्याविषयी शंका व्यक्त करताच असे फोन कट झाले. पण एकाच दिवशी असे दोन फोन आल्यामुळे सावधगिरीचा उपाय या नात्यानं मी पोलीस स्टेशनला स्वतः तक्रार दाखल केलेली आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की माझ्या नावानं असा प्रकार जर कोणी करताना आढळला तर मला कळवा किंवा जवळच्या पोलीस स्टेशनला या संदर्भामध्ये आपण तक्रार करा. या संदर्भामध्ये आपल्याला जी योग्य ती पोलीस स्टेशनला मदत लागेल ती मी निश्चितपणानं करेन. या संदर्भामध्ये या तक्रारीच्या अनुषंगानं पोलीस तपास करतीलच, योग्य त्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतील. पण या संदर्भामध्ये आपल्यालाही अशा पद्धतीचा प्रकार आढळला तर अवश्य कळवा, इतकीच आपल्या सगळ्यांना विनंती आहे. धन्यवाद.